शहर आणि परिसरात आगामी सणासुदीचे दिवस पाहता कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता सतर्क राहून सण उत्सव शांततेने साजरे करण्याचा सूर शांतता समितीच्या सभेत उमटला. स्थानिक महसूल कार्यालयाजवळील राष्ट्रपिता महात्मा गांधी सभागृहात बुधवारी सायंकाळी गणेशोत्सव, ईद आणि इतर सणांच्या अनुषंगाने शांतता समितीची सभा पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर होते.
दरवर्षीप्रमाणे यंदाही शांतता कमिटीची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. KHAMGAON गणपतीसाठी नेहमीच प्रसिद्ध राहिलेलं गाव आहे. खामगावचे गणपती पाहायसाठी दूरदूरून लोक येत असतात आणि विशेष करून खामगावची मिरवणूक एक आदर्श ठरणारी मिरवणूक असते. ही मिरवणूक शांततेत पार पडावं, हा उत्सव शांततेत पार पडावा या निमित्तानं ही दरवर्षी आयोजित करण्यात आलेली मीटिंग असते आणि यामध्ये सर्व मंडळांनी आपापल्या सूचना मांडल्या. प्रशासनाने सुद्धा सर्व सूचना ऐकून त्यावर निश्चित उपाययोजना करण्याचं ठाम उत्तर दिलं आहे आणि यावर्षी सुद्धा आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणात हा खामगावचा गणेशोत्सव पार पडेल. धन्यवाद.